शेगाव-अकोला शिवशाही बस जळून खाक. शेगाववरून अकोला येत असलेल्या शिवशाही बसला महामार्ग क्रमांक सहावरील तुषार हॉटेलजवळ भीषण आग लागल्याने बस जळून खाक झाली. या बसमध्ये चौवेचाळीस प्रवासी होते. मात्र चालकाच्या सतर्कतेने प्रवाशांचे प्राण वाचले आहेत. चालक गाडी चालवत असताना अचानक जळाल्याचा वास आल्याने चालकाने बस रस्त्याच्या कडेला उभी करून सर्व प्रवाशांना बाहेर काढले आणि पाहता पाहता बसमधील आगीने रौद्ररूप धारण केले. चालकाने रस्त्यावरून जाणाऱ्या टँकरमधील सिलेंडरच्या सहाय्याने आग विझवण्याचा प्रयत्न केला, तर काही नागरिकांनी मदत केली. मात्र आगीवर नियंत्रण न मिळवता आल्याने शिवशाही बस जळून खाक झाली आहे. रिधोरा परिसरात घडलेल्या या घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी जीवितहानी झालेली नाही. मात्र बस जळून खाक झाल्याने नुकसान झाले आहे. ही शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असावी असा प्राथमिक अंदाज आहे. सायन दैनिक khabre shyamtak, Ashok Jaswani.